माध्यमातून प्रेरणा देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे यातील मांडणीद्वारे कोणतीही उपासना पद्धती कोणताही समुदाय कोणत्याही श्रद्धा चालीरीती प्रथा परंपरा अथवा व्यक्ती यांचा अवमान करण्याचा किंवा उपमर्द करण्याचा मंडळाचा किंवा सादरकर्त्यांचा कोणताही हेतू नाही धन्यवाद अखिल विश्वाला मांगल्याचे वरदान देणारे श्री गणराय तळपत्या शमशेरीने हिंदवी स्वराज्याचे स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्त मेढ रोवणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून कैलास वासी गवाने, मित्र गवाने वस्ती भोसरी पुणे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे मंडू महाका सूर्य सम प्रभ निर्विघ्न कुरु मे देमो श्री जगदंबे ओम नमो श्री जगदंबे नमो न तुझाबे करून प्रारंभे पतूनुण्याचा गपा वरथा पटंतुण्याचा टपा वरथा पतूनुण्याचा गपा वरथा पटंतण्याचा शाली रहा महाराष्ट्राचा प्राण शाली रहा भारतीयांचा शाली रहा महाराष्ट्राचा प्राण शालीर हा भारतीयांचा मान शिव प्रभूच गात गुणगान जे जे शिव प्रभूच गात गुणगान जे जे शिव प्रभूच गात गुणगान जे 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 महाराजांचं बालपण केलं तोच लाल महाल काबीज करून औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान त्या लाल महालाला नागासारखा विळखा घालून बसला होता ज्या पुण्यभूमीवर शिवरायांनी सोन्याचा नांगर फिरवला वर होता त्याच पुण्यावर वरवंट फिरवण्याचं स्वप्न बघत होता कारण त्याच वेळी स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज शाहिस्तेहरच्या वेढ्यात अडकले होते म्हणूनच खानाचं भावलं होत लाल महालात बसलेल्या शाहिस्ते खानाला रोखण्यासाठी पुण्याचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी आणि लाल महाल मुक्त करण्यासाठी शिवरायांना सिद्धीजोह मुलांच्या बाहेर पडणं फार गरजेचं होतं एकीकडे एक शिवाजीराजे बाजीप्रभू आणि सहाशे बांदल मावळे पन्हाळ्यावरून निसरण्याचा बेत आखू लागले तर दुसरीकडे दुसरीकडे शाहिस्ते नजर स्वराज्याची राजधानी असलेल्या राजगडावरती पडली त्याने आपले सैन्य राजगडाच्या दिशेने पाठवले पण त्याला हे माहित नव्हतं की राजगडावर तर प्रत्यक्ष जगदंबाच उभी होती आऊसाहेब आदेश फक्त तु. आत जाऊन जातो घणीमावर. ओय दिसळ तिथे बनिंग कापा. मोर्चे बांधा आणि तोफा तयार ठेवा. इशारा केला की बारढा. तोफांचा आवाज पहाटच्या साहिस्तेपर्यंत गेला पाहिजे. आलं होतं राजगड घ्यायला इथं प्रत्यक्ष जगदंबा बस घे म्हणा रावसाहेब हिमाकडा पुण्यांदा येणार बघा यांचं काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे शिवबा पन्हाळ्यावर अडकले म्हणून फावलंय त्या खानाचं आई जगदंबे आमच्या शिवबांना लवकर या संकटातून सोडव गं बाई लवकर या संकटातून सोडव जगदम जगदम जगदम

वापस क्यों आए हार कर वापस सामने आए हार कर वापस क्यों आए अरे वो लोग हमारे लिए मोर दूजा से हमारा नाम शास्ता खान है शास्ता का मतलब शाह की सल्तनत जिसके दम पर चलती है वो तुम लोग शिकस्त खा के धूल उठाए हमारे सामने चले आते हो इतना असला इतने, इतने सुरमा सरदार होने के बावजूद सिवा के लोग हमारे सामने झुकते ही नहीं है क्यों कल झूठा सह छोटा सा किला हासिल करने के लिए पचपन दिन तक और उसे हासिल करने के लिए खुद हमें मैदान जंग में उतरना पड़ा क्या तो एक औरत एक औरत हमारे लोग भागते हैं थोड़ी सी भी शर्म भया नहीं है आपने लाओ गुस्सा की माफ मुझे लेकिन वो औरत शिवाजी की माँ है भैया शिवा के पहाड़ जीतना मुश्किल है तो हम समंदर तो जीत सकते हैं खान जी हम तुम्हारे कर तब जानते पर कब्जा करने की जिम्मेदारी तुम्हारी और तुम्हारा साथ देगी ये राय बाबर साहेबा शुक्रिया अब्दू आप बेफिक्र रहिए कब्जा कोई मुश्किल बात नहीं पूरा कोंकर मसल कर आपके कदमों में रख देंगे अल्लाह अब्दू शोभा तीन वर्ष झाले तो खान लाल महाला ठाण मांडून बसलाय दिवसाघडित काही ना काही वाईट खबर येतच आहे लोकांना दहशत बसावी म्हणून खान काही ना काही कुरापात्या करतोय आणि म्हणूनच आम्ही शाहिस्ताच्या मार्गावर पहिल चिन्ह पाठवले वाई राज पारिश कोर केलाय त्या खानानं कोणतरी ना आमदार खान सरदार नेमलाय म्हणत माणूसला शैतान आणि शैतान माणसं जिथे जाऊन मारली होते ना त्याच्या पापांचे हिशोब त्याला चुकवावेच लागतील या वहिर्जी खानाची काय खबर राज उंदेच्याला कारतलब खान वीस हजाराची फौज घेऊन उमबरखिंडीतून खाली कोकणात उतरतोया तानाजीराव यांच्या पापांचा हिशोब करायची वेळ आली उद्या त्या कार्तलब खानाला सह्याद्रीच पाणी बाजूयात मंडळी उत्तर कोकण काबीज करण्यासाठी निघालेल्या कार्तलब खानाला मावळ्यांनी उंबरखिंडीच्या दरीत गनेमी गावा करून पूर्ण पराभूत केले आणि म्हणूनच जीवाच्या भीतीने कार्तलब खान शिवाजी राजांना शरण आला वार्तालाप खान उजबे बोला गलती हो गई हुजूर आपके मुल्क में हमने बदतमीजी की इसका हमें बेहद अफसोस है हुजूर बेहद अफसोस है हुजूर ए राजा राज हा? हा? राजा हा? हाँ राजा हा? हाँ हम पे राम राजा जी परहे जिंदा या से जाने दीजिए राजा जी अमचा स्वराज्यकडे वाकड्या नजरेने बघताना हा विचार करायला हवा होता गर्तलप खान भूल हो गई राजा जी भूल हो गई अब थम से जाने दीजिए दोबारा ऐसी गलती नहीं करेंगे राजा जी हमें जाने दीजिए शरण आलेल्याला मरण नाही हे आमचे संस्कार आहेत आपके पास जो भी रसद खजाना गोला बारूद है वो बतौर नजराना पेश कीजिए और दोबारा हमारे मुल्क में घुसने की कोशिश मत कीजिए राजपर तानाजी राव यांच्याकडून इतकी खंडणी वसूल करा इतकी खंडणी वसूल करा की मागच्या सहा मासात मावळात यांनी जितकी गावं जाळली त्याची आणि शेतकऱ्यांची नुकसान भरपाई झालीच पाहिजे नुकसान भरपाई झाली तरच यांना सोडून द्या राजगढ़ पे शिवाजी छुप के बेटा है और हमारी फौज ने अब तक तो <laughs> खान, तीन साल हो गए हम यहाँ शिवाजी के लाल महल में आए हैं शिवाजी कुछ भी नहीं कर सका और कितने दिन छुपेगा वह आखिर यहाँ आके हमारे सामने उसे ही पड़ेगा कारतलब खान शिवाजी से हार कर वापस आ रहे हैं लानत है कारतलब खान लानत है आपके पास इतना सब कुछ था फिर भी हार कर चले आए कुछ बोलते क्यों नहीं और हाँ, ताई बागन साईबा, आपकी सुवाद तलवार से भी तेज चलती है ना? आप क्यों चुप हैं? गुस्ताखी माँ कुजुर, लेकिन क्या है हमारी फौज? हमारे सिपाही सिर्फ पैसों के लिए खेत में खड़े किए हुए बिजुरगे हैं बिजुरगे, और दूसरी ओर वो मराठे. मैदान में उतरते हैं तो जीतने के लिए कहा किधर से भी आ सकते हैं वो माफ कीजिए नवाज साहब लेकिन हमें तो डर है कि कहीं शिवाजी यहाँ ना आ जाए क्या क्या, क्या क्या हुआ? कु, कु, कुछ नहीं हवा है। है। मुझे लगा सीवा है। मुजरा राजा, राजा बाहेर एक जोगत्या आला आहे आणि तुम्ही बोलवले असं म्हणतोय जोगत्या वहिजी येऊ द्या हे माय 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 जोगवा हावळा है जी मोज राजन त्या कार्तब्याला जिवंत सोडलं ना खान लय घाबरलंय बघा अक्षी हवा जरी आली तरी तुम्हीच आहे अशी धास्ती बसली आहे त्याला <laughs> आम्ही याच संधीची वाट पाहत होतो एकदा का शत्रू खचला की त्याला मुळापासून उखडून टाकणं सोपं जातं याच संधीचा पुरेपूर फायदा घेत आपण उद्या मध्यरात्री लाल महालात घुसायचं आणि खानाला कापायचं तुम्ही मुख्य प्रवेशद्वार सांभाळा आणि गनी उठलाच तर इशारत करा आम्ही आत खानाकडे बघू आता पुरे झालं बुद्धिबळ आता रक्ताची रंग हर हर महा नामदार खान पहले सख्त करो हाँ शिवा को उसके लोगों के सर कलम करके जवाब में भेज दो हाँ और याद रखना पहले सख्त करो हाँ शिवाजी शिवाजी, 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 शिवाजी। तुमने जो हमारा मुख काबिज किया है, वो हमें वापस दे दो तुझा हा मलुक तुझा उन हे स्वराज्य तर आहे शेतकऱ्यांच आणि साधू संतांच महाराजांच्या या धाडसी हल्ल्यानंतर तीन वर्ष पुण्यात तळ ठोकून बसलेला शाहीस खान अवघ्या तीन दिवसात पुणे सोडून पळून गेला आणि त्यानंतर शुभ मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालात प्रवेश केला हर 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 थार। हर छत्रपती शिवाजी महाराज की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती श्री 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 शिवाजी महाराज की छत्रपती श्री शिवाजी महाराज की छत्रपती yeah! श्री शिवाजी महाराज की yeah! जय भवानी yeah!